उत्तर प्रदेश दिल्ली पंजाब हरियाणा या बहुतांश राज्यांमध्ये पाऊस उघडला आहे त्याचबरोबर दक्षिण भारतात तामिळनाडू आणि आंध्र कर्नाटकच्या काही भागातही पाऊस बऱ्यापैकी कमी झाला आहे पूर्व भारतात आणि थोडं केरळ ते सुरत असं पावसाळी क्षेत्र पश्चिम किनारपट्टीला आहे आणि या ठिकाणी एक वेलमार्क लो प्रेशर म्हणजे तीव्र कमी दाबाचा पट्टा तयार झालेला आहे आपण पुढील अठ्ठेचाळीस तासात केरळमध्ये मान्सून येईल अशा प्रकारचा दावा केलेला आहे आणि आज म्हणजे एकोणीस वीस एकवीस बावीस आणि तेवीस तारखेला मान्सून हा अतिशय पूर्व आणि केरळच्या दरम्यान आहे आणि साधारण हवामान खात्याने सत्तावीस तारीख दिलेली आहे आणि त्यातही चार पाच दिवस मागे पुढे असं म्हटलेलं आहे पण आमचा अंदाज आहे की पंचवीस तारखेच्या दरम्यान केरळमध्ये आणि पूर्व भारतात मान्सून दाखल होईल त्यामुळे हवामान खातं तेवढा वेळ घेणार हे निश्चित आहे भारतीय हवामान खात्याच्या वेबसाईटला एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे पहिली गोष्ट पुढील पाच दिवसामध्ये बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल हा अंदाज कायम आहे तर एक वेलमार्क लो प्रेशर तयार होईल चोवीस तासात ते खरं झालेलं आहे आणि तो अंदाज जवळपास पुढील तीन दिवस सातत्याने राहणार आहे मात्र जे काही वादळ तयार होईल अशा प्रकारचा आपला अंदाज होता तो अंदाज मात्र हवामान खात्याने नाकारला आहे कारण त्या ठिकाणचा पुढील माहिती आत्ता उपलब्ध नाही अजून मान्सूनपूर्व पावसाचंच वातावरण असल्यामुळे आपण बघतो की मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण अजून भारतामध्ये आहे जेव्हा पूर्णपणे मान्सून सेट होईल त्यानंतर मात्र हे वातावरण बदलू लागेल सध्या काही महत्त्वाच्या सिस्टम आपण बघूयात या ठिकाणी अंदमान बेटांच्या दरम्यान एक नव्याने सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे त्याचबरोबर या ठिकाणी एक बेलमार्क लो प्रेशर तयार झालेला आहे त्यामुळे या ठिकाणच्या वेलमार्क लो प्रेशरचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो हा आजचा व्हिडिओ महत्त्वाचा आहे उद्या महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे खास करून विदर्भाचा दक्षिणी भाग मराठवाड्याचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याचा अंदाज आहे हे वेलमार्क लो प्रेशर कमजोर होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातूनच पावसाचं प्रमाण राहील कोकणात मात्र पावसाचं प्रमाण अधिक राहणं अपेक्षित आहे आपण सव्वीस तारखेला बघतो की संपूर्ण कोकण किनारपट्टीला आणि महाराष्ट्रात देखील फिरून फिरून हे कमी दाबाचं क्षेत्र येत असल्यामुळे याचा प्रभाव हा महाराष्ट्रावर सव्वीस तारखेला अधिक राहण्याची शक्यता आहे आणि या दरम्यान मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण असं मोठे पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे विदर्भात याचा प्रभाव कमी राहील हे पावसाळी क्षेत्र सत्तावीस तारखेलाही महाराष्ट्राच्या काही भागात राहणार आहे विदर्भ वगळता आणि तेही तीव्र स्वरूपात राहणार आहे अठ्ठावीस तारखेला आपण बघतो महाराष्ट्रात मोठे पाऊस होण्याची शक्यता आहे कारण हे कमी दाबाचं क्षेत्र सारखं महाराष्ट्रावर दीर्घकाळ राहण्याची शक्यता आहे आणि आपण हेही बघतात संपूर्ण भारतामध्ये महाराष्ट्रात पाऊस अधिक होणार आहे बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही म्यानमारच्या दिशेने विरुद्ध दिशेने जाण्याची शक्यता आहे परंतु महाराष्ट्रामध्ये पावसाळी क्षेत्र हे बराच काळ राहण्याची शक्यता आहे एकोणतीसला आपण बघतो तीस तारखेला थोडं विदर्भातून पावसाळी प्रमाण वाढू शकतं कोकण किनारपट्टीलाही पावसाचं प्रमाण राहील परंतु एकूणच महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल कोकणात जरी पावसाचा जोर असला पश्चिम महाराष्ट्रात पावसात जोर असला तरी महाराष्ट्रातला पावसात जोर एकतीस तारखेला बऱ्यापैकी कमी झालेला असेल तर आपल्याला साधारणपणे पावसाची उघडीप एक तारखेला मिळेल पावसाचा एक प्रकारचा खंड सुरू होईल उन्हाळ्यासारखं ऊन तापेल आपण बघतो महाराष्ट्रात पावसाचा खंड हा दोन तारखेला असणार आहे कोकण किनारपट्टीला जरी थोडाफार पाऊस असला तरी एक दोन जूनला महाराष्ट्रात पाऊस असणार नाही चोवीस तारखेला कमी दाबाचं क्षेत्र तसं कमजोर असणार आहे परंतु आपण एक बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात म्हणजे विदर्भ पूर्व अगदी विदर्भापासून मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण असं पावसाळी क्षेत्र राहणार रा आहे म्हणजे थोडक्यात नाशिक उत्तर महाराष्ट्रातला पाऊस उघडेल पंचवीस तारखेलाही याच भागात जोरदार पाऊस राहील म्हणजे मराठवाड्याचा विदर्भाचा दक्षिणी भाग पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण मध्य महाराष्ट्राचा काही भाग या ठिकाणी जोरदार पाऊस राहील उत्तर महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव कमी होतोय सव्वीस तारखेला आपण बघतो की महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे आणि साधारणपणे असं आपण बघतो की मध्य महाराष्ट्र विदर्भ पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागात महाराष्ट्रात पाऊस असणार आहे आणि जवळपास केरळ ते सुरत हे देखील पावसाळी क्षेत्र सव्वीस तारखेला अधिक जोरदार असणार आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत साधारण पावसाचा जोर महाराष्ट्रात राहील असं दिसतंय साधारण तीस तारखेलाही पावसाचा जोर महाराष्ट्रामध्ये आहे त्यामुळे बऱ्यापैकी पाऊस अजूनही महाराष्ट्रात सातत्य धरून राहणार आहे संपूर्ण महाराष्ट्रात अजून पाऊस आठवडाभर मुक्काम ठोकणार आहे मात्र एक तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस उघडणार आहे दोन तारखेला भारतातील पावसाचा प्रभाव कमी होईल तीन तारखेलाही भारतात बऱ्यापैकी पाऊस कमी असणार आहे कोकण किनारपट्टीला हलका पाऊस सुरू होईल चार तारखेलाही महाराष्ट्रात फारसं पावसाळवतरण असणार आहे पाच तारखेला महाराष्ट्रात पाऊस नाही जवळपास सहा तारखेपर्यंत महाराष्ट्रात पाऊस असणार नाही साधारण एक जून पासून भारतात पावसाचा खंड सुरू होणार असून हा खंड जवळपास आठ दहा दिवसाचा असू शकतो एकत्रित अंदाजात आपण बघतो पंचवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात दक्षिणी भागातून पाऊस आहे पुढे जवळपास एकोणतीस तारखेपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे मुंबईसहित जवळपास महाराष्ट्रातील बहुतांश भागात मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याचा दक्षिणी भाग विदर्भाचा दक्षिणी भाग संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस राहणार आहे अजूनमधून याही भागात थोडा पावसाचं वातावरण तयार होईल परंतु आपण बघतो पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकणात एक कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे आणि ते भूभागावर सक्रिय असल्यामुळे या पुढील काही दिवसात या भागात खूप पाऊस होणार आहे म्हणजे अहिल्यानगर बीड जालना परभणी नांदेड यवतमाळ वर्धा चंद्रपूर गडचिरोली पुणे सातारा सांगली कोल्हापूर रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये हे पावसाचं प्रमाण अधिक राहणार आहे मात्र आपण हेही बघतो आहोत की हे कमीदाबाचं क्षेत्र अरबी समुद्रात सरकलं असतं तर त्याची तीव्रता वाढली असती परंतु फिरून फिरून ते पश्चिम महाराष्ट्रावरच सक्रिय राहिल्यामुळे या भागांमध्ये अतिवृष्टी होणार आहे म्हणजे सातारा सांगली सोलापूर या भागावर याचा बराच काळ परिणाम राहण्याची शक्यता आहे कारण पुन्हा पुन्हा ते समुद्र भागाकडे आहे आणि त्यामुळे त्याला बाष्पाची पुन्हा पुन्हा निर्मिती होते आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस असं मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याचा सर्वच मॉडेलचा अंदाज आहे आपण बघतो की